साहेब, तुम्ही दोन दिवसापूर्वी ट्विट केलं होतं, नाशिकमध्ये अ, नगर विकास विभागाचा एक घोटाळा झाल्याचं तुम्ही सांगितलं आणि लवकरच मी त्यावर काही पुरावे.
लवकरच दोन दिवसात नाशिक महानगरपालिका हद्दीत नगरविकास खात्याअंतर्गत भूसंपादन घोटाळा, बरं का, भूसंपादन घोटाळा आणि त्यातून झालेले आठशे कोटीचे गैरव्यवहार, नाशिकमधल्या आपल्या मर्जीतल्या बिल्डरांवर भूसंपादनाच्या नावाखाली आठशे कोटी रुपयांची कशी खैरात केली आणि हे पैसे आठशे कोटी बिल्डरांच्या माध्यमातून कोणाकडे गेले या संदर्भात मी एक येत्या दोन माझं काम चालू आहे, संपलेलं आहे, विस्तृत तक्रार मी करतो आहे. नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांच्या अधिपत्याखाली जे आहे, मग ते ठाकरे सरकार असताना किंवा आता, सर्व महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे घोटाळे झाले. हा जो पैसा राजकारणामध्ये येतो आहे सध्या महाराष्ट्राच्या, तो कोणत्या माध्यमातून येतोय त्याचा खुलासा मी करतोय. विशेषतः हे नाशिक महानगरपालिका, एका नाशिक महानगरपालिकेमध्ये एका व्यवहारात भूसंपादनाचे आठशे कोटी रुपये गैरमार्गाने गोळा केले. हा जनतेचा पैसा, करधारकांचा पैसा बेकायदेशीरपणे भूसंपादन करून आपल्या मर्जीतल्या बिल्डरांना आठशे कोटी रुपये सरकारी तिजोरीतून दिले आणि ते मनी लॉन्ड्रिंग. हा पैसा मग हा जो शिवसेना फडणवीस गट आहे त्यांच्याकडे कसा पोचतोय हे मी दोन दिवसात तुमच्याकडे पुराव्यासह देणार आहे.
नाही, पण आपला सरकार होतं तेव्हा हा घोटाळा झालाय की
नगरविकास खात्याचा घोटाळा आहे, सरकार कोणाचंही असेल, नगरविकास मंत्री तेच होते आणि तेच आहे.
अ, कुठली जमीन आहे नाशिक शहरात?
साधारण सतरा ते अठरा महत्त्वाचे बिल्डर आहेत जे शिवसेना फडणवीस गटाशी संबंधित आहेत. त्यांना हा लाभ मिळावा म्हणून हे भूसंपादनाचा रेटा लावला. शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, बिल्डरांना पैसे मिळाले भूसंपादनाचे, आणि हे सगळे बिल्डर हे या मिंधे आणि कंपनीचे खास हस्तक आहेत.
So B J P has written a Letter to Election Commission seeking action against.
समृद्धीमध्ये हे सगळे भूसंपादन.
समृद्धीमध्ये तेच झालेलं आहे आणि ठिकठिकाणी भूसंपादनाच्या बाबतीत पण हेच होत आहे. एम I D M I D सीच्या बाबतीत भूसंपादनाच्या बाबतीत सुद्धा हेच होत आहे. संपूर्ण राज्यभरामध्ये अशा प्रकारे लूट सुरू आहे. मी फक्त सध्या नाशिक महानगरपालिकेतल्या भूसंपादनाचं एक प्रकरण देणार आहे. त्यानंतर या राज्यामध्ये काय चाललं आहे तुम्हाला कळेल.
So B J P has written a letter to Election Commission of India.
संपला,
तर मुख्यमंत्र्यांना थेट पैसे जातात, सीएम ऑफिसला पैसे जातात.
तुम्हाला कळेल. मी तुम्हाला पुराव्यासह देणार आहे, पुराव्यासह. या इथेच ती फाईल ठेवली जाईल, तुम्ही ती फाईल चेक करू शकता.